तर कोविड नाईन्टीनच्या पाच वर्षानंतर नवीन व्हायरस आलेला आहे आणि ह्या व्हायरसचं नाव आहे ह्युमन मेटान्यूमोव्हायरस म्हणजेच H M P V. तर आपण याबद्दल काळजी घ्यायला पाहिजे का? ह्या व्हायरसमध्ये आणि कोविड नाईन्टीनमध्ये काही साम्य आहे का? आणि ह्या व्हायरसचे लक्षणं काही आहेत का? आणि त्याला औषधं किंवा वॅक्सिन अवेलेबल आहे का? चला तर या व्हिडिओत आपण सगळी माहिती बघूया. H M P V म्हणजेच ह्युमन मेटान्यूमोव्हायरस काय आहे? ह्युमन मेटान्यूमोव्हायरस हा कॉमन रेस्पिरेटरी व्हायरस आहे ज्याने अप्पर आणि लोअर रेस्पिरेटरी इन्फेक्शन होतं. अप्पर म्हणजेच श्वासनलिका, नाक, सायनस याला इन्फेक्शन होतं आणि लोअर म्हणजे फुफ्फुसांना इन्फेक्शन होतं. जसं नॉर्मल आपल्याला थंडी ताप आल्यावर होतं तसेच ह्याचे लक्षण आहेत आणि हा आजार नेमकी हिवाळ्याच्या सुरुवातीला होतो. H M P V हा दोन हजार एक मध्ये पहिल्यांदा आढळला होता, तरी काही विशेषज्ञांचं म्हणणं आहे की तो एकोणीसशे अठ्ठावन्न पासून आपल्यामध्ये आहे. H M P V हा कोविड नाईन्टीन सारखाच आहे का? तर होय, H M P V आणि कोविड नाईन्टीन मध्ये काही साम्य आहे. त्या दोघांमुळे रेस्पिरेटरी इश्यू होतात. खास करून लहान मुले, वयस्कर माणसं व ज्यांची इम्युनिटी कमी आहे त्यांना हा आजार लवकर होतो. ह्याची सामान्य लक्षणं आहेत खोकला, ताप, नाक बंद होणे किंवा धाप लागणे. हा कोविड नाईन्टीन सारखाच पसरतो. शिंकणे, खोकणे किंवा प्रदूषित वस्तूला हात लावल्यानंतर हा आपल्याला होऊ शकतो. कोविड नाईन्टीन सारखाच हा आजार सुद्धा थंडीच्या दरम्यान किंवा विशिष्ट सीझनच्या दरम्यान आपल्याला होऊ शकतो. हा आजार सध्या चायना आणि मलेशियामध्ये खूप लोकांना होत आहे, तरी भारतात ह्याची गांभीर्य घेतले पाहिजे का? बेसिक सॅनिटायझेशनची काळजी घेणे, आपले हात स्वच्छ धुणे अशा गोष्टी पाळल्यास हा आजार लवकर पसरणार नाही. ह्या आजार टाळण्यासाठी आपण ह्या गोष्टी करू शकतो. जेव्हा आपल्याला खोकला किंवा शिंक येत असेल तेव्हा आपले तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरने झाकावे. साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझर आपले हात वारंवार धुवा. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणांपासून दूर राहायला पाहिजे. भरपूर पाणी पिले पाहिजे आणि पौष्टिक खायला पाहिजे. संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्यावी. ह्या गोष्टी टाळाव्यात. हस्तांदोलन म्हणजेच हँडशेक, टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर, आजारी लोकांशी जवळचा संपर्क, डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणे, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं घेणे. सरकारी यंत्रणांचं म्हणणं आहे की या आजाराबाबत आवश्यक दक्षता घेण्यात येत असून नाहक भीतीचे वातावरण निर्माण करण्याची गरज नाही. तरीही आपल्याला जर हा आजार झालाय असं वाटतंय तर त्वरित R T P C R करून घेणे. ही टेस्ट तुमच्या जवळच्या पॅथॉलॉजी सेंटरमध्ये तुम्हाला उपलब्ध होईल. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा म्हणजे त्यांना आवश्यक काळजी घ्यायला मदत होईल. असेच व्हिडिओ पाहायला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.